भरपाई जमा होतीये. पंतप्रधान पीक विमा योजनेतील रखडलेले दावे अखेर मंजूर झालेत. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम ही जमा होणार आहे. राज्य
एकवीस हजार कोटी तर थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जात आहेत, म्हणजे त्यांच्या कर्जमाफीच्या पैशांपेक्षा जास्त पैसे हे आम्ही थेट खात्यांमध्ये शेतकऱ्यांना देतो आहोत. याच्या व्यतिरिक्त सहा हजार रुपये.
अखेर राज्य सरकारने घेतला शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे जमा होणार असल्याने शेतकरी आता खुश झालेले आहेत. हो, या ठिकाणी बघा, मुख्यमंत्री यांच्याकडून डायरेक्ट जी आरद्वारे स्पष्टपणे माहिती आलेली असून प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती पूर्णपणे पैसे आता टाकण्यात येणार आहे. तर इकडे बघू शकता, आता यादी आलेली असून पहिला टप्पा सरकारच्या माध्यमातून पंधरा जिल्हे व अठ्ठेचाळीस तालुक्यांमध्ये होणार असून या पंधरा जिल्हे अठ्ठेचाळीस तालुक्यात पूर्णपणे पैसे वाटप आता सरकारच्या माध्यमातून केले जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता काळजी व कसलीही चिंता करत बसण्याची गरज पडणार नाहीये. डायरेक्ट पैसे आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार असून प्रत्येक शेतकऱ्याला आता दिलासा मिळणार आहे. तर चला आता कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत, पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार, नुकसान भरपाई कोणत्या जिल्ह्यात आता वाटप सुरू होत आहे व आता शेतकरी मित्रांनो नमो शेतकरी पी एम किसान योजनेचे दोन दोन हजार रुपये याबाबत देखील सरकारची मोठी घोषणा झालेली आहे. सर्व काही माहिती तुम्हाला या एकाच व्हिडिओत बघायला मिळणार असून त्यासाठी फक्त आपला हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजे पीक विमा योजनेसंदर्भात रोज सर्वात महत्त्वाचे अपडेट बघायला मिळतील व प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता अपडेट बघूयात. आता शेतकऱ्यांची दिवाळी गोड झाली आहे, म्हणजे आनंदात शेतकऱ्यांची दिवाळी यावेळेस जाणार आहे असं देखील आपण म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर चला पाहू. तर या ठिकाणी बघा, आता प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती पैसे वाटपाला अखेर सुरुवात होणार. या ठिकाणी बघा, दिवाळी आधीच सरकारने दिलं शेतकऱ्यांना दिवाळीचं मोठं गिफ्ट. आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण रक्कम आम्ही टाकत आहोत असं सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट म्हणजे दिवाळी गिफ्ट काय आहे तर तुम्हाला सांगतो. या ठिकाणी बघा, दिवाळी गिफ्ट म्हणजे पीक विम्याचे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता किती रुपये भेटणार आहे तर इकडे बघू शकता, अठरा हजार रुपये ते तेवीस हजार रुपये हे पहिलं गिफ्ट दिवाळीचं सरकारकडून भेटणार आहे. म्हणजे हे पैसे तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. आठ या ठिकाणी पंधरा जिल्हे व अठ्ठेचाळीस तालुके सरकारने निवडलेले असून या ठिकाणी पूर्ण पैसे आता वाटप होणार आहेत. दुसरं शेतकऱ्यांना गिफ्ट म्हणजे दिवाळीबाबतचं काय आहे तर ते म्हणजे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नुकसान भरपाईचे अठरा हजार पाचशे रुपये ते पण सर्व शेतकऱ्यांना देण्यात येणार असून यामध्ये सर्वात आधी हे पैसे आता पंधरा जिल्ह्यात वाटप करण्यात येणार आहेत. आता या पंधरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर कोणत्या क्षणी नुकसान भरपाईचे देखील अठरा हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्यांना मिळणार आहे. तिसरं गिफ्ट म्हणजे पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये. इकडे बघा, हे जी पी एम किसान योजना शेतकऱ्यांसाठी आहे ना, आता याचा हप्ता सर्वांना भेटणार आहे. हे दोन हजार रुपये पण तुमच्या बँक खात्यात सरकारकडून मिळणार आहे. त्यानंतरचं चौथं गिफ्ट म्हणजे नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत. नमो शेतकरी योजनेचे पण दोन हजार रुपये सरकार तुमच्या बँक खात्यावरती आता टाकणार आहे. तर चला बघूयात कोणत्या शेतकऱ्यांना किती रुपये मिळणार. व आता शेतकरी मित्रांनो, हे सर्व पैसे जर तुम्हाला पाहिजे असतील, पीक विम्याच्या यादीत तुम्हाला वाटत असेल आपलं पण नाव यायला पाहिजे, तर त्यासाठी आता दोन कामे करायची आहेत तरच तुम्हाला या योजनांचे पैसे भेटणार आहेत. सरकारने सांगितलेली ही दोन कामे आता तात्काळ पूर्ण करा, कारण सरकार म्हणतंय शेतकऱ्यांनी ही कामे लवकर करून घ्यावी, जेणेकरून आम्ही त्यांच्या बँक खात्यात लगेच पैसे टाकू. कारण जेवढे पैसे वाटप करायचे आहेत तेवढा निधी सरकारने जाहीर केलेला आहे. आता फक्त तुम्ही जेवढं होईल तेवढे हे दोन कामे करून घ्या. जर पैसे आले नसतील तर कोणत्याही क्षणी तुम्हाला पीक विम्याचे वीस ते बावीस हजार, नुकसान भरपाईचे अठरा हजार पाचशे रुपये व पीएम किसानचा हप्ता जसा वाटप सुरू होईल ते पैसे पण लवकर मिळतील. मग ती दोन कामे कोणती करायची आहेत ती तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगतो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी कोणत्या पंधरा जिल्ह्यामध्ये व कोणत्या अठ्ठेचाळीस तालुक्यांमध्ये सरकारच्या माध्यमातून पैसे वाटप होणार आहेत आता त्यांची यादी दाखवत आहे. आता यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव आहे का नाही ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल की आपल्या जिल्ह्याला, आपल्या तालुक्याला किती रुपयांची मदत मिळणार आहे. तर चला बघूयात. तर या ठिकाणी बघा, आलेल्या माहितीनुसार आता यादी सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे जाहीर झालेली आहे. या ठिकाणी बघू शकता, सरकारने दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांची दिवाळी गोड, दिवाळी गोड असून पैसे वाटप सुरू केलं आहे असं मुख्यमंत्री यांनी माहिती दिली. मुख्यमंत्री म्हणाले, माझा शब्द आहे की आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत, म्हणजे पैसे जाणार आहेत, त्यामुळे काळजी करायची नाहीये. पंधरा जिल्ह्यात आता सर्वात आधी पैसे जमा होत आहेत हे देखील लक्षात घ्या. आता पंधरा जिल्हे कोणते आहेत त्याच्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही यादी बघण्यासाठी फक्त तुम्हाला आता दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. जे व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांना पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे सर्वात आधी नक्की मिळणार आहेत, कारण की कोणती कामे केल्यावर सर्वात आधी पैसे मिळतील ती माहिती पण तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यासाठी लक्ष द्या. इतर शेतकऱ्यांच्या पेक्षा तुमच्या बँक खात्यात सर्वात आधी पैसे शंभर टक्के येऊन जातील हे देखील आता तुम्हाला आपण सांगू शकतो, कारण तसा मोठा सरकारने निर्णयच आता घेतलेला आहे. तर या ठिकाणी बघा, आता जिल्ह्यांची व तालुक्यांची नावे आलेली असून कोणत्या जिल्ह्यात किती रुपये आज वाटप सुरू आहेत, आज कोणाला पैसे मिळणार व उद्या कोणाला मिळणार व आज कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप सुरू होत आहे व उद्या कोणत्या जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे पूर्ण वाटप होणार आहेत, तर चला बघूयात. तर इकडे बघा, आलेल्या माहितीनुसार आता या ठिकाणी स्पष्टपणे आपल्याला माहिती दिसत आहे. तर इकडे बघू शकता, आलेल्या माहितीनुसार आता पैसे पीक विम्याचे वाटप होणारे जिल्हे, पहिला जिल्हा जाहीर झालेला आहे बीड जिल्हा. आता इकडे बघा, या बीड जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे आता वाटप होणार आहेत. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही सर्व टोटली रक्कम आता जमा होणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची गुड न्यूज शेतकऱ्यांसाठी आहे, त्यामुळे आता काळजी करत बसू नका, चिंता करत बसू नका. तर इकडे बघा, बीड जिल्ह्याचा पण नंबर लागलेला आहे. पंधरा जिल्ह्यात पैसे वाटप सरकार करत आहे, त्याच्यामध्ये बीड जिल्हा आलेला असून आता या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचे एकोणीस हजार काहींना वीस हजार तर काहींना पंचवीस हजार रुपये हे मिळणार आहेत. कारण सरकारने काय सांगितलंय, आम्ही सरसकट सतरा हजार रुपये देणार आहोत व त्यातील काही शेतकऱ्यांना काय होणार आहे, जास्त रक्कम मिळणार आहे. मात्र सरकारने दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांनी ही दोन कामे केली तरच शेतकऱ्यांना पैसे मिळतील, अन्यथा पैसे मिळायचे नाहीत. मग ती दोन कामे कोणती करायची ती पण आता तुम्हाला पुढे सांगतो. त्यासाठी आता व्हिडिओ फक्त राहिलेला लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा व प्रत्येक शेतकऱ्यांनी आता एक छोटंसं काम करायचं आहे, ते म्हणजे आपापल्या जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव कमेंटमध्ये सांगायचं आहे. तुमचा कोणता जिल्हा आहे, तालुका कोणता आहे कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्याची, तालुक्याची पीक विम्याची बातमी आपण नक्कीच देणार आहोत. तुमच्या जिल्ह्यात पैसे कधी वाटप होतील ती माहिती पण आपण देऊयात. तर या ठिकाणी बघू शकता बीड जिल्हा, त्यानंतर तालुका केज तालुक्यात देखील पैसे वाटप होणार आहेत. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. त्यानंतरचा तालुका आहे धारूर तालुका, या ठिकाणी पैसे वाटप होणार आहेत. बघा जिल्ह्यांची तर यादी आलेली आहे, मात्र तालुक्यांची पण यादी आलेली आहे. अठ्ठेचाळीस तालुक्यात पैसे वाटप आम्ही सुरू करत आहोत. सरकारने सांगितलंय काही तासात पैसे जमा होतील. कारण इकडे बघा धारूर तालुका, त्यानंतर गेवराई तालुक्यात पण पैसे आता जमा होणार आहेत. गेवराई तालुक्यात काहींना आता नऊ हजार रुपये पण मिळतील, काहींना तेवीस हजार रुपये पण मिळतील. ही टोटल रक्कम आता वाटप होणार आहे. तर चला अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत व कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत, पैसे वाटप होणार आहेत, त्यांची आता यादी बघूयात. तर या ठिकाणी बघा आलेल्या माहितीनुसार आता पुढील क्रमांकाच्या याद्या देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तर आलेल्या माहितीनुसार आता इकडे पाहू शकता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे आता हे जमा होणार असल्याने एक ना एक शेतकऱ्याला चांगला दिलासा मिळणार आहे. पुढचा जिल्हा आहे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यात पण आम्ही पैसे टाकत आहोत, सरकारने सांगितलंय. आता इकडे बघा पीक विमा मिळणारे जिल्हे, नुकसान भरपाई मिळणारे जिल्हे तुम्हाला सांगत आहे. त्यानंतर पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये दिवाळीमध्ये कोणत्या तारखेला भेटणार आहे ते देखील तुम्हाला सांगणार आहे. ते बघण्यासाठी व्हिडिओ बघा, कारण नमो शेतकरी योजनेचे किती दोन हजार रुपये, पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये, हे टोटल तुम्हाला चार हजार रुपये आता सरकार देणार आहे. त्यामुळे कोणतीच काळजी करायची नाही. मात्र त्यापूर्वी सरकारने सांगितलेली फक्त काही कामे आहेत ती करून घ्या, म्हणजे तुमची चिंता दूर होईल, तरच तुम्हाला पैसे मिळतील. त्यासाठी आता फक्त तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे व तुमच्या जिल्ह्यात पीक विम्याचे पैसे कधी जमा होणार, नुकसान भरपाईचे पैसे कधी मिळणार ते देखील बघायचं असेल तर आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. प्रत्येक जिल्ह्याची बातमी आपण देत आहोत, कोणत्या जिल्ह्यात कधी पैसे वाटप होणार आहेत, आज कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार, दिवाळीपर्यंत किती जिल्ह्यात पैसे वाटप होऊन जातील, सर्व काय आपण सांगत आहोत. तर या ठिकाणी बघा आता पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप होणारे पुढील जिल्हे, यामध्ये लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्याचं पण नाव सरकारने घेतलेलं असून याही ठिकाणी पूर्ण पैसे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप होणार आहेत. तर इकडे बघा एक हजार रुपयामध्ये शेतकऱ्यांनी पीक विमा भरला हे तर माहिती आहे. त्यानंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा सरकारने वाटप सुरू केला. जर आता तुम्ही पण एक हजार रुपयांमध्ये पीक विमा भरला असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पीक विमा आता जमा होणार आहे. यामध्ये नुकसान भरपाईचे पण पैसे मिळणार आहेत. नुकसान भरपाई पण एकोणीस हजार रुपये आता जमा होणार आहे. तर लातूर जिल्ह्यामध्ये हे पैसे आता वाटप होत आहेत. आता लातूर जिल्ह्याचं देखील नाव यादीत आलेलं आहे. त्यानंतर काही तालुक्यांची पण यादी आलेली असून निलंगा तालुका, आता इकडे बघा अठ्ठेचाळीस तालुक्यांच्या यादीत निलंगा तालुक्याचं नाव आहे. याही ठिकाणी पूर्ण पैसे वाटप होणार आहेत. जर तुम्ही या निलंगा तालुक्यातून असाल तर तुमच्या पण बँक खात्यात पैसे आता वाटप होतील. इकडे बघा, तालुक्यांची यादी तुम्हाला नावे सांगत आहे, यादी दाखवत आहे. तुमच्या तालुक्याचं नाव आहे का नाही ते आता लक्ष देऊन बघा. यानंतरचा पुढचा तालुका आहे तो म्हणजे इकडे बघा औसा. औसा तालुक्यात पण पैसे वाटप आता सुरू होत आहे. सरकारच्या माध्यमातून सर्व पैसे आम्ही टाकत आहोत असं सांगण्यात आलेलं आहे. औसा तालुक्यात पीक विम्याची व नुकसान भरपाईची टोटल रक्कम मिळणार आहे. काहींना आता नुकसान भरपाई चाळीस हजार रुपयांपर्यंत मिळणार आहे, काहींना तेहतीस हजार रुपये, काहींना अडतीस हजार रुपये, तर काहींना छत्तीस हजार रुपये रक्कम आता पीक विमा नुकसान भरपाईची सोडण्यात येणार आहे. यादीमध्ये औसा तालुक्याचं पण नाव आलेलं आहे. तर चला अजून पीक विमा नुकसान भरपाई मिळणारे जिल्हे व तालुक्यांची यादी बघूयात. आता मात्र राहिलेला दोनच मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये आता कोणती दोन कामे करावी लागणार आहेत ते पण सांगतो, जेणेकरून तुम्हाला पीक विमा पण मिळेल, यादीत तुमचं नाव येईल. तर चला बघूयात. तर इकडे बघा, आलेल्या माहितीनुसार आता पुढचे जिल्हे तालुक्यांची यादी जाहीर झाली. पुढील क्रमांकाचा तालुका आहे, यामध्ये इकडे बघू शकता माजलगाव. या माजलगावमध्ये देखील आता पैसे वाटप होणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. इकडे बघा, एक आता एक हजार रुपयांमध्ये पीक विमा बऱ्याच जणांनी भरला आहे, त्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचे पैसे येऊन जातील. नुकसान भरपाईचे सतरा हजार रुपये वाटप पण सुरू झालेलं आहे. पीक विम्याचे एकवीस हजार रुपये वाटप सुरू झालेलं आहे. तर इकडे बघा, माजलगाव तालुक्यातील देखील शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळतो. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यानंतरचा पुढील तालुका बघा, आता सहा तालुके बघितले, त्यानंतरचा सातवा तालुका सांगत आहे तो म्हणजे वडवणी. वडवणी तालुक्यात पण पैसे वाटप होत आहे. वडवणी तालुक्यातील पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे काळजी करायची नाही, चिंता करायची नाही. फक्त तुमच्या तालुक्याची जिल्ह्याची पीक विम्याची बातमी बघण्यासाठी आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर वडवणी तालुक्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना आता पूर्ण पैसे सरकार देत आहे. शेतकऱ्यांची दिवाळी आता सरकार गोड करत आहे. दिवाळी आता शेतकऱ्यांची गोड झाली असं पण म्हटलं तरी काय हरकत नाहीये. त्यामुळे आता काळजी करत बसू नका. वडवणी तालुक्यात पण आता पैसे वाटप होणार आहे. त्यानंतरचा तालुका आहे कळंब तालुका. कळंब तालुक्यात पण आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. आठवा तालुका कळंब तालुका. या तालुक्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पंधरा हजार रुपयांपासून पैसे मिळणार आहेत. तुम्ही म्हणत असाल या ठिकाणी थोडी कमी रक्कम का, तर कळंब तालुक्यात ज्यांना आधी पैसे मिळाले आहेत त्यांना पंधरा हजार मिळणार. जर या आधी नुकसान भरपाई पीक विमा काहीच मिळालं नसेल तर डायरेक्ट सतरा हजार रुपये पीक विम्याचे, त्यानंतर नुकसान भरपाईचे अठरा हजार पाचशे रुपये हे टोटल तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. मात्र आता यादीत नाव येण्यासाठी सरकारने सांगितलेली दोन कामे करा तरच पैसे मिळणार आहेत. मग ती कोणती कामे करायची तर चला ते पण आता तुम्हाला लगेच सांगत आहे. आता फक्त राहिलेला व्हिडिओ लक्ष देऊन बघा, खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यानंतर पीएम किसान योजनेचे पैसे कोणत्या जिल्ह्यात सरकार वाटप करत आहे त्यांची पण यादी आलेली असून त्या पण यादी आता आपण बघूयात.
तर इकडे बघा, आलेल्या माहितीनुसार स्पष्टपणे यादी या ठिकाणी दिसत आहे. तर सरकारने सांगितलं आहे प्रत्येक शेतकरी आनंदी असून यावर्षीची दिवाळी म्हणजे सर्वात गोड दिवाळी आता होणार आहे. एकनाथ शिंदे म्हटले की पैशाला कमी पडू देणार नाही, शेतकऱ्यांची दिवाळी आनंदात जाणारच आहे. तर चला आता पुढच्या याद्या पण तुम्हाला दाखवतो. त्यानंतर इकडे बघा, आता याद्या आलेल्या आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये किती शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार, कारण की आता पहिल्या टप्प्यासाठी सरकारने पंधरा जिल्हे व अठ्ठेचाळीस तालुके निवडले आहेत, हे तर माहितीच आहे. यातील काही तालुके आपण नावे पण सांगितले आहेत. सर्वात आधी या तालुक्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत. आता तुम्ही म्हणाल अठ्ठेचाळीस तालुके अजून नेमके कोणते आहेत की त्या ठिकाणी पण सरकार पैसे वाटप सुरू करत आहे. आता थांबा, त्यांची पण नावे सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पंधरा जिल्हे व अठ्ठेचाळीस तालुके आता या ठिकाणी पैसे जमा होऊन शेतकऱ्यांची दिवाळी सरकार गोड करत आहे. या तालुक्यांमध्ये जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप झाल्यानंतर पुन्हा दुसरा टप्पा राहिलेल्या जिल्ह्यामध्ये व छप्पन तालुक्यामध्ये होणार आहे. पुढच्या टप्प्यामध्ये हे छप्पन तालुक्यात पैसे मिळतील व त्याच्या पुढच्या टप्प्यामध्ये चाळीस तालुक्यात, अशा टप्प्याटप्प्याने पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. मात्र आता तुम्हाला दोन्ही पैसे पाहिजे असतील, पीक विम्याचे नुकसान भरपाईचे पैसे पाहिजे असतील तर आता सरकारने सांगितलेली दोन कामे ही दोन दिवसाच्या आत तुम्ही करून घ्या, म्हणजे तुम्हाला पैसे मिळून जातील. तर चला नेमकी आता कोणती कामे करावी लागतील ती कामे तुम्हाला सांगतो. त्यानंतर पी एम किसान योजना, नमो शेतकरी योजनेचे जे चार हजार रुपये आहेत हे कोणत्या दिवशी जमा होणार आहेत, किती तारखेला जमा होणार आहेत ते देखील आता बघूया. त्यासाठी फक्त दोन मिनिटं वेळ काढून आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इकडे बघा, महत्त्वाची अपडेट आलेली असून प्रत्येक शेतकरी आनंदी आता झालेला आहे तर माहितीच आहे. तर इकडे बघा, सरकारने दिलेल्या माहितीनुसार पंधरा जिल्हे व अठ्ठेचाळीस तालुके पीक विमा आता या ठिकाणी जमा होणार आहे. काल बऱ्याच जणांच्या बँक खात्यात सरकारच्या पॅकेजमधून जे सरकारने एकतीस हजार सहाशे कोटीचं पॅकेज शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेलं आहे त्यातील पैसे काल बऱ्याच जणांच्या खात्यात जमा झालेले आहेत, ती रक्कम आलेली आहे. आज पण बऱ्याच जणांना मिळणार व उद्या पण हे पैसे बऱ्याच जणांना मिळणार असून शेतकऱ्यांना दिवाळीपर्यंत मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांची दिवाळी आता आनंदात पूर्ण जाणार असल्याने शेतकऱ्यांना पण आता चांगला दिलासा मिळतोय असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. त्यामुळे आता कसली काळजी कसलीही चिंता तुम्ही करत बसू नका की आम्हाला आज पैसे मिळतील का, उद्या मिळतील का, नेमके कधी मिळणार. तर पैसे पण मिळणार, सर्व मिळणार, फक्त आता तुम्ही लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी बघू शकता दोन कामे सरकारने सांगितलेली असून ही दोन कामे जर तुम्ही लवकर केली तर तुमच्या बँक खात्यात सर्व योजनेचे पैसे आता शंभर टक्के मिळतील व तुमचं नाव पीक विमा नुकसान भरपाईच्या यादीत येईल व तुम्हाला सतरा हजार रुपये मिळून जातील. तर चला नेमकी दोन कामे कोणती आहेत ती तुम्हाला सांगतो. तर इकडे बघा, आलेल्या माहितीनुसार आता सरकारच्या माध्यमातून मोठी माहिती जाहीर झालेली आहे. तर या ठिकाणी आता दोन कामे कोणती आहेत ती सरकारने स्पष्टपणे सांगितली आहेत. तर इकडे बघा, पहिलं काम ई के वाय सीचं करायचं आहे. आता बऱ्याच जणांनी ई के वाय सी केली नसेल, लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्या. जर तुम्ही ई के वाय सी केली नाही तर मग काहींना पैसे मिळायचे नाहीत. ई के वाय सी करा, पीक विमा नुकसान भरपाई मिळून जाईल. हे झालं पहिलं काम. त्यानंतरचं दुसरं काम करायचं आहे ते म्हणजे शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर आधार कार्ड जे असतं ते आधार कार्ड आपल्या मोबाईल नंबरशी लिंक करून ठेवा. जर तुम्ही हे दुसरं काम पण केलं, आता एक लक्षात घ्या, आधी लिंक केलं असेल तर काळजी नाही, मात्र केलं नसेल तर लक्ष देऊन बघायचं आहे.
आधार कार्ड हे पण मोबाईल नंबरशी तुम्हाला लिंक करायचं आहे. मग तुम्हाला नक्कीच चांगला दिलासा सरकारकडून मिळणार आहे, पूर्ण पैसे शंभर टक्के मिळतील. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी ही गोष्ट देखील लक्षात घ्यायची आहे. तर चला हे तर बघितलं, आता अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहेत व कोणत्या तालुक्यात सरकार आता पैसे वाटप करत आहेत, पुढची माहिती देखील आपण बघूयात. तर इकडे बघा, आलेल्या माहितीनुसार आता पुढील क्रमांकाची माहिती सरकारने जाहीर केलेली आहे. या ठिकाणी पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे डायरेक्ट टाकण्यासाठी पुढची प्रोसेस सरकारकडून सुरू झालेली आहे. तर यामध्ये जर विचार केला तर आता डायरेक्ट पैसे जमा होतील. पुढचे तालुके आहेत तर इकडे बघा हिमायतनगर, हिमायतनगर तालुका याही ठिकाणी पैसे आता जमा होणार असून प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. याही ठिकाणी डायरेक्ट पैसे आम्ही वाटप करत आहोत असं सरकारने सांगितलं आहे. हिमायतनगर तालुक्यात आता डायरेक्ट काहींना पंधरा हजार रुपये मिळतील तर काहींच्या बँक खात्यात सतरा हजार रुपये मिळतील. तर एवढंच नाही तर काहींच्या बँक खात्यामध्ये तेवीस हजार रुपये मिळून जातील. त्यामुळे आता काळजी करायची नाही, कसलीही चिंता करायची नाही. डायरेक्ट पैसे सरकार सोडत आहे, डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात सरकार आता पैसे देत आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणीला, प्रत्येक लाडक्या ताईंना आता जसा सरकारने डीबीटीच्या माध्यमातून पैसे वाटपाचा लाभ दिला त्याचप्रमाणे आता शेतकऱ्याला तसाच लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला कसली काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. आता हे पैसे जमा होऊन जातील. अजून नेमक्या कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार सर्व माहिती येणाऱ्या व्हिडिओत पण बघणार आहोत. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून तुमचा तालुका कोणता आहे, जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्याची तालुक्याची बातमी देऊ. व आता पी एम किसान योजनेचा हप्ता दिवाळीच्या नंतर शेतकऱ्यांना मिळून जाईल, काळजी करायची नाहीये. धन्यवाद.